हॅलो मित्रांनो, welcome to my mini vlog. आज आमचा क्लास वगैरे झाला. माझी मैत्रीण म्हणते, चल मी तुमच्या गावी येतो Armori ले, मी कधीच नाही आलो म्हणते. मी म्हणलो चल. बसलो न मग बसमध्ये निघालो ना Armori जायसाठी. आज बी मी मस्त क्यूट वालीच चप्पल लावलो.
Women.
पोहोचलो न गावी. इले म्हणलो मी, चल तुले आज मी आमच्या Armori ची पाणीपुरी चरतो. आणलो मग हिला पाणीपुरी खायसाठी. मस्त नाही नाही म्हणतले दाबलो न गुपचूप. मग गेलो न भाजीपाला घ्यायसाठी, कारण की आईनं भाजीपाला घ्यायसाठी सांगलं होतं. आणि हे काकू म्हणते मला Vlog मध्ये घे. घ्या काकू, आल्या Vlog मध्ये.
अच्छा.
मैत्रिणीला विचारलं तू का खातेस सांग, तर ते म्हणे की पुरणपोळी बनव, म्हणून मी इकडे पुरणपोळी बनवलो तिच्यासाठी.
The next day.
आम्ही गेलो न मग Gadchiroli. आम्ही चाललो ना आता प्रतीक दादाच्या घरी. हा गेला होता मुंबईले, तर याले म्हणलो बापू माझ्यासाठी कॉम्पॅक्ट आण.
घरी.
आणलं न बी बिचारानं माझ्यासाठी मस्त छान छान ब्लाऊज पण आणलं. तर मित्रांनो, मला तुम्हाला एक गोष्ट बी सांगायची आहे. इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर माझे खूप सारे फेक अकाउंट बनवून राहिले, पण इंस्टाग्रामवर माझे दोनच रिअल अकाउंट आहेत. हे एक आहे माझी I D Mnii0 वाली आणि हे एक आहे मनी व्लॉग्स वाली, ज्याच्यावर मी व्लॉग्स व्हिडिओ अपलोड करत राहतो. आणि हे I D तर तुम्हाला माहितच आहे, मी इथं कॉमेडी कंटेंट अपलोड करतो. आणि हे आहे माझी फेसबुक I D. तर प्लीज माझ्या नावाच्या कोणत्याच फेक अकाउंटला फॉलो नको करा. भेटूया नेक्स्ट Vlog मध्ये. Love you all, bye.